BalGopal YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत शिवाजी महाराजांवर 10 ओळींचे सोपे भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्मय आहे. आज 19 फेब्रुवारी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे आदर्श वीर पुरुष होते. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आई जिजाऊंनी त्यांच्यावर धर्म, शौर्य आणि न्यायाचे संस्कार केले. बालपणापासूनच त्यांना स्वराज्याची स्वप्न पडत होती. अवघ्या काही मावळ्यांच्या साथीने त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी गनिमी कावा आणि बुद्धीचा उपयोग करून मोठमोठ्या शत्रूंना पराभूत केले. तलवारीची धार आणि मनगटातील जोर कधीही कमी होऊ देऊ नका. स्वराज्यासाठी जीव गेला तरी चालेल, पण ते परत कुणाच्या अधीन जाऊ देता कामा नये. शिवाजी महाराजांचे हे विचार आजही प्रत्येक मराठी मनात तेज निर्माण करतात. आजच्या पिढीने महाराजांच्या विचारावर चालत प्रामाणिकपणे कार्य करणे गरजेचे आहे. चला सर्वजण एकत्र येऊन गर्जना करूया. शिवाजी महाराज की जय.